नमस्कार मंडळी, मी अर्चना स्वागत करते आहे तुमचे आपल्या Namo Sambhvami या चॅनलमध्ये. एक जानेवारी ते मकर संक्रांतीपर्यंत आपल्याला ही सेवा करायची आहे. ती सेवा म्हणजे सूर्यनारायणाची आपल्याला सेवा करायची आहे. तर ही सेवा तुम्ही नक्की करा. असे केल्यामुळे तुमचे दिवस बदलतील, तुमचं सर्व स्वप्न पूर्ण होतील, तुमच्या इच्छा आकांक्षा पूर्ण होतील. नवीन वर्षामध्ये पहिला सण हा संक्रांत येतो आणि संक्रांतीची देवता ही सूर्यनारायण आहेत. त्यामुळे आपल्याला ही सेवा एक जानेवारीपासून पंधरा जानेवारीपर्यंत करायची आहे, कारण संक्रांतीचा पुण्यकाल यावेळी यावर्षी पंधरा जानेवारी सोमवारला आलेला आहे. आपल्याला पंधरा जानेवारीपर्यंत, एक तारखेपासून पंधरा जानेवारीपर्यंत आपल्याला ही सेवा करायची आहे.
आहे रोज सकाळी लवकर उठायचं आहे, स्नान आटपून एका तांब्यामध्ये पाणी घ्यायचं आहे आणि सूर्यनारायणाला अर्घ द्यायचा आहे. त्या पाण्यामध्ये लाल फुल, अक्षदा आणि कुंकू टाकावे. सूर्याला अर्घ देताना हा मंत्र म्हणावा. ओम मित्राय नमः, ओम रवये नमः, ओम सूर्याय नमः, ओम भागवे नमः, ओम खगाय नमः, ओम पुष्पने नमः, ओम हिरण्यगर्भराय नमः, ओम मरीचये नमः, ओम आदित्याय नमः, ओम सवित्रे नमः, ओम अकाराय नमः, ओम भास्कराय नमः, ओम श्री सवितृर्ण सूर्यनारायण नमः. हा मंत्र सूर्यनारायणाला अर्घ देताना म्हणावा. अजून एक मंत्र आहे जो म्हणजे आपलं आरोग्य चांगलं राहावं, आपल्या आपलं कुटुंबीय निरोगी राहावं, त्यासाठी अजून एक मंत्र आहे. या मंत्रामध्ये सूर्याला आव्हान केले आहे. या मंत्रामध्ये दिव्य शक्ती आहे. ओम आरोग्य प्रदाकाय सूर्याय नमः, ओम ही ही सूर्याय नमः, ओम आदित्याय नमः, ओम घृणी सूर्याय नमः. हा मंत्रसुद्धा तुम्ही सूर्यनारायणाला अर्घ दिल्याच्या नंतर म्हणायचा आहे. सूर्यनारायणाला नमस्कार करून हा मंत्र म्हणायचा आहे. असे केल्यामुळे आपल्या पत्रिकेतील सर्व दोष दूर होतात. आपल्या घरावरील, आपल्या कुटुंबातील सर्व दोष दूर होतात. आपल्या घरातील इडा पिडा, दुःख, दारिद्र्य, नजर दोष संपूर्ण दूर होते आणि त्यामुळे तुम्ही सूर्यनारायणाला रोज अर्घ द्या. पत्रिकेतील सर्वात मोठा ग्रह हा सूर्य मानला गेला आहे, त्यामुळे तुम्ही रोज सूर्यनारायणाला अर्घ दिला तर खूपच उत्तम. व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल तुम्हा सर्वांचे आभार. व्हिडिओ जर तुम्हाला आवडला तर व्हिडिओ लाईक करा, चॅनलवरती नवीन असेल चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ इतरांना देखील शेअर करा, जेणेकरून त्यांनासुद्धा ही माहिती मिळू शकेल. धन्यवाद.